नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्री उपवासानिमित्त अशी एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. तासन तास साबुदाणा भिजवण्याची गरजच पडणार नाही. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट ही रेसिपी तयार होते. एक मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या वाटीने पाव वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. ही वाटी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की पाव कप इतकं साबुदाणा घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे साबुदाणा आहे. साबुदाण्याला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. शक्य असेल तितकं आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे ह्याला अगोदर. तर मंडळी आपण पाहू शकता साबुदाण्याला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. थोडंसं खरखर लागत आहे. समजा साबुदाणा बारीक वाटला जात नसेल तर काय करायचं, साबुदाण्याला दोन मिनिटं अगोदर आपल्याला तव्यावर किंवा पॅनमध्ये हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग वेगळा होऊ द्यायचा नाही. साबुदाण्यामध्ये मॉइश्चर पकडला असेल म्हणजेच की ओलावा पकडला असेल तर तो ओलावा निघून जाईपर्यंत दोन मिनिटं आपल्याला गॅसला मंद आचेवर ठेवून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. मग त्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी वरई घेतलेली आहे, म्हणजेच की वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. ह्याला भगर सुद्धा बोललं जातं. साबुदाणा आणि वरईचे तांदूळ एकत्र वाटून घेऊ नका. एकत्र वाटून घेतला तर हे बारीक वाटलं जाणार नाही. म्हणून अगोदर आपल्याला साबुदाणा वाटून घ्यायचा आहे, मगच त्याच्यावरती आपल्याला वरईचे तांदूळ एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर मंडळी आपण पाहू शकता वरईच्या तांदळाला सुद्धा साबुदाणाबरोबर बारीक वाटून घेतलेला आहे. पण हे बारीक वाटले जात नाहीत, हलकेसे रवाळच वाटले जातात, बारीक रव्यासारखे रवाळ वाटले जातात. चला तर मंडळी पुढच्या कृतीसाठी आता आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी आज मी तुम्हाला उपवासाचा कटलेस बनवून दाखवणार आहे. आता हा उपवासाचा कटलेस बनवण्यासाठी इथे कढाई घ्यायची आहे आणि कढाईमध्ये आपल्याला एक मोठी पळी तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे तेल आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे टाकूया. जिरे चटकायला लागले की दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहे आणि ह्यांना आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जिरे आणि मिरचीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी रेसिपी भरपूरच सोपी आहे, कुठलीही पूर्वतयारी तुम्हाला करावी लागणार नाही. फक्त घरच्या काही उपलब्ध साहित्यामध्ये ही रेसिपी पूर्ण होते. अशा पद्धतीने आपल्याला अगोदर मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण वरई घेतली होती त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. हे झालं एक वाटी आणि ही पावणा वाटी, म्हणजे पावणे दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. मी तुम्हाला पाऊण वाटी बोललो, पावणे दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे उपवासाचं आणि एकदा ढवळून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. मीठ पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. आता पाण्याला छानशी उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी अशी खळखळून पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटून ठेवलेलं वरईचं आणि साबुदाण्याचं पीठ काढून घ्यायचं आहे. संपूर्ण नाही काढायचं बरं का, अर्ध काढायचं आहे आणि अर्ध ठेवायचं आहे. आणि चांगल्या प्रकारे अगोदर ह्याला ढवळून घ्यायचं आहे. गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर करायचं आहे. थोडं थोडं काढून आपल्याला असं ह्याच्यामध्ये म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच तुम्ही संपूर्ण पीठ काढून घेतलात तर ह्याला गुठळ्या जास्त पडू शकतात आणि हे चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा होणार नाही, म्हणून आपल्याला थोडं थोडं ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता उरलेलं पीठ आपल्याला या पिठामध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला पुन्हा एकजीव करायचा आहे. तुम्ही यापूर्वी माझ्या चॅनलवर कटवडा पाहिला असाल उपवासाचा, त्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलेला आहे. ही रेसिपी सुद्धा तुम्हाला भरपूर आवडेल आणि ही रेसिपी एकदा बनवून पहा मंडळी, लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल. उपवासालाच बनवायचा असं काही नाही, तुम्ही एरवी कधीही ही रेसिपी बनवू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. अशा पद्धतीने पाण्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं आहे आणि पाहू शकता पाणी परफेक्ट घेतलं की पिठाचा गोळा एकदम मस्त होतो. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे, याला झाकण लावायचं आहे. झाकण लावूनच ह्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे कोमट थंड करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, वाफेनेही हे चांगल्या प्रकारे शिजलं जाईल. तर मंडळी इथे पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि बुडापासून थोडंसं चमचाने ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ निघून जायला पाहिजे आणि थोडंसं कोमट व्हायला पाहिजे. चांगल्या प्रकारे कोमट तर झालेलं आहे, पण आणखीन एकदा ह्याला असं ढवळून घ्यायचं आहे, बुडापासून ढवळून घ्यायचं आहे. साबुदाणा वापरल्याने थोडीशी बाइंडिंग येते याला, म्हणजे चिकटपणा येतो, मग त्याच्यामुळे पीठ चांगल्या प्रकारे बनतं ह्याचं. तुम्ही साबुदाणा नाही वापरला तर ह्याला बाइंडिंग अजिबात येणार नाही. म्हणून इथे आपल्याला जितक्या प्रमाणामध्ये तुम्ही वरीचे तांदूळ घेणार त्याचा पाव कप तुम्हाला साबुदाणा घ्यावंच लागेल आणि ते सुद्धा एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मस्तपैकी हे पीठ कोमट झालेलं आहे, म्हणजे आपण ह्याला मळू शकतो. पण त्या अगोदर आपल्याला इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा ह्याच्यावर किसून टाकायचा आहे. उकडलेला बटाटा आहे मंडळी, तुम्ही वाटलंच तर दोन लहान आकाराचे बटाटे किसून वापरले तरी चालेल. आणि बटाटे वापरल्याने काय होतं, एकतर नाश्तामधून एकदम मऊ राहतो आणि बाहेरून एकदम कुरकुरीत होतो, म्हणून बटाटा इथे वापरायचा आहे. शिवाय चव सुद्धा चांगली येते. असं बारीक छिद्राच्या किसणीने उकडलेला बटाटा ह्याच्यावर किसून टाकलं की आता ह्याच्यासोबत आपल्याला अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरायची आहे. भाजलेल्या शेंगदाण्याच्या पावडरने चव चांगली येते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही वापरायचा तर नाही वापरलं तरी चालेल, किंवा ह्याच्या जागी तुम्ही ओलं नारळ किसून वापरलं तरी चालेल, तुम्ही उपवासाला ओलं नारळ खात असाल तर, किंवा दोन्ही जिन्नस नाही वापरले तरी काही हरकत नाही, तशी पण ही रेसिपी एकदम टेस्टला बेस्टच होते. आता चांगल्या प्रकारे ह्यांना मळून घ्यायचं आहे, अजिबात पाण्याचा हात लावायचा नाही, कारण की ह्याच्यामध्ये ओलावा अगोदरच आहे, म्हणून ह्याला फक्त आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि याचा एक मोठासा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे.
तर मंडळी पाहू शकता असा मस्त पिठाचा गोळा तयार झालेला आहे. समजाच ह्याला जास्त प्रमाणामध्ये क्रॅक पडत असतील, म्हणजे पिठाला बाइंडिंग चांगली आली नसेल तर क्रॅक जास्त प्रमाणामध्ये पडतं, तर त्यावेळेस काय करायचं, आणखीन एक बटाटा तुम्हाला उकडून ह्याच्यामध्ये किसून टाकायचा आहे, मगच ह्याला परफेक्ट बाइंडिंग येणार. अशा पद्धतीने गोळा तयार व्हायला पाहिजे आणि हलकसं ह्याला तेल लावा, म्हणजे हाताला जास्त चिटकणार नाही. असा गोळा परफेक्ट आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता अशी मोठीशी प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटला आतील बाजूमधून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. असं आतून चांगल्या प्रकारे ताटलीला तेल लावलं की पीठ ताटलीला चिटकून बसत नाही. आता हे पीठ घ्यायचं आहे आणि ह्या पिठाला आपल्याला या ताटलीमध्ये सेट करायचं आहे. थोडंसं क्रॅक पडत असेल तर असं हाताने दाबून घ्या किंवा एखादी वाटी घ्या आणि वाटीने असं दाबून त्याला प्लेन करा. क्रॅक पडत असेल क्रॅक असा हाताने दाबत जावा. आपल्याला जास्त याची उंची ठेवायची नाही, म्हणजे ह्याची रुंदी जास्त ठेवायची नाही, मध्यम टाईपमध्ये ठेवायची, ना जास्त जाड ना जास्त पातळ, त्या टाईपमध्येच आपल्याला ह्याला पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता अशा पद्धतीने हे पीठ सेट करून घ्यायचं आहे प्लेटमध्ये, किंवा तुम्ही केक ट्रेमध्ये पीठ सेट करून घेतलं तरी चालेल. आता याला आपल्याला सेट होण्यासाठी दहा मिनिटं मोकळ्या हवेमध्ये सोडायचं आहे, म्हणजे पंख्याखाली ठेवलं तरी चालेल किंवा फ्रीजमध्ये दहा मिनिटं ठेवलं तरी चालेल. परफेक्ट प्रमाणामध्ये हे सेट व्हायला पाहिजे. तर मंडळी उपवासाचा कटलेस खमंग तर लागतोच, पण त्यासोबतच उपवासाची चटणी असली की आणखीनच टेस्टला एकदम बेस्ट होतं. छोटंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक इंच आलं असं लहान तुकडे करून घ्यायचं आहे, बारीक वाटलं जाईल. अर्ध्या लिंबाचा रस, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट किंवा दोन चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगोदर आपल्याला या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. मगच ह्याच्यामध्ये आवडीनुसार पाणी वापरायचं आहे. जशी तुम्हाला चटणी खाऊ वाटते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. सर्व जिन्नस वाटून चटणी तयार झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि पाहू शकता थोडीशी पातळच ठेवलेली आहे ह्याची कन्सिस्टन्सी. तुम्ही वाटलंच तर ह्याला घट्टसुद्धा बनवून खाऊ शकता. आणि मंडळी ह्याला फोडणी देण्याची काहीच गरज नाही, ही अशीच चवीला एकदम बेस्ट लागते. चला तर मंडळी चटणी पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी हे पीठ चांगल्या प्रकारे प्लेटमध्ये मस्तपैकी सेट झालेलं आहे. तर आता या पिठाला आपल्याला बाहेर काढायचं आहे. तर ह्या ताटलीलाच आपल्याला असं उलटून घ्यायचं आहे. असं उलटून थोडंसं याला प्रेस करायचं आहे. असं हलकंसं प्रेस केलं की आरामात डिमोल्ड होतो. पाहू शकता मस्तपैकी सेट झालेला आहे. किंवा तुम्ही ताटलीतच ह्याला आकार दिलं तरी काहीच हरकत नाही, कसाही आकार देऊ शकता, तुम्हाला आवडेल तसा आकार देऊ शकता. मी याला कटलेस सारखाच आकार देणार आहे, ट्रायंग्युलर शेपचा. अगोदर आपल्याला असं साईडने असं कट लावून घ्यायचं आहे. असं समान भागामध्ये चारी बाजूने कट लावून घ्यायचे आहे. याचे लहान लहान असे तुकडे करून ह्याला सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. ह्याला वेस्टेज जाऊ द्यायचं नाही. अगोदर आपल्याला साईडचं सर्व कट बाजूला काढायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. आता याला समान भागामध्ये चौकोन आकार काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मंडळी असा चौकोन शेप द्यायचा आहे आणि ह्याच्यामधून आपल्याला असं ट्रायंग्युलर शेप द्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने किंवा चौकोन शेप दिला तरी काही हरकत नाही, पण मी याला कटलेस सारखाच आकार देणार आहे, म्हणून हा झाला उपवासाचा कटलेस. हे पहा, असे अगोदर सर्व उपवासाचे कटलेस तयार करून घ्यायचे आहेत. मग ह्याला मस्तपैकी मी तुम्हाला तळून दाखवतो. तेल आपल्याला मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे, त्यापेक्षा जास्त गरम करायचं नाही, म्हणजे म्हणजे गॅसला फास्ट करून एकदम हाय फ्लेमवर गरम करायचं नाही आपल्याला, मध्यम आचेवर मध्यम गरम करायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक एक करून हा नाश्ता तेलामध्ये सोडायचा आहे. असं पॅनमध्ये जितका नाश्ता बसतो तितका नाश्ता आपल्याला सोडायचा आहे आणि नाश्ता वर तेलावर तरंगेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी पाहू शकता तेलामध्ये हे तरंगू लागले आहेत. आता ह्याला हळुवारपणे उलटून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला स्लो करायचा नाही बरं का, स्लो केला तर ह्याला तेल पकडणार, म्हणून आपल्याला गॅस आता मध्यमच ठेवायचा आहे. अजिबात फास्ट सुद्धा करायचा नाही किंवा स्लो सुद्धा करायचा नाही आणि एक एक करून ह्याला उलटून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत ह्याला मस्तपैकी तळून घ्यायचा आहे. तुम्ही रुंदीला ह्यापेक्षा कमी बनवला असाल तर तुम्ही ह्याला शालू फ्राय सुद्धा करू शकता. तर मंडळी आपण पाहू शकता उलटून पालटून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत ह्याला तळून घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या बॅचचे पण आपल्याला सर्व कटलेट तळून घ्यायचे आहे. पाहू शकता रंग किती छान आलेला आहे, एकदम सुरेख दिसत आहे आणि अजिबात ह्याला तेल पकडत नाही, एकदम कमी तेलकट होतात. अशा पद्धतीने तुम्ही कटलेस एकदा बनवून पहा. चला तर मंडळी आता ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि बाकीचे कटलेस असे तळून घेतो.
तुम्ही वरईच्या तांदळाचे किंवा साबुदाण्याचे भरपूर प्रकारचे पदार्थ तुम्ही नवरात्रीमध्ये किंवा कोणत्याही उपवासाला खाल्ला असाल. मी नक्की शंभर टक्के सांगतो तुम्हाला, असे उपवासाचे कटलेस एकदा बनवून पहा. वरईचे तांदूळ आणि दोन चमचे साबुदाणा वापरून जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि एकदम कमी तेलकट होतात बरं का. अजिबात तेल न पिणारे हे कटलेस प्रत्येकाला आवडणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. पाहू शकता बाहेरून किती कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून एकदम मऊ. मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे पहा, मधून एकदम नरम आणि बाहेरून कुरकुरीत आणि रंगही किती सुरेख आलेला आहे. तर मंडळी ही कटलेसची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.